नांदगाव शहरातील वैजनाथ जिजाजी हायस्कूल तसेच सावित्रीबाई फुले, कमळाबाई कासलीवाल या शाळेच्या बाहेर असंख्य रोड रोमिओ पाहायला मिळत आहे. भाद्रपद महिन्यात कुत्र्यांचे डोळके गल्लोगल्ली फिरत असतात, त्याचप्रमाणे हे डोळके शाळा सुरू झाल्या हे देखील फिरत असतात. हे अल्पवयीन मुलीवर नजर ठेवून असतात. कोणी बोलले तर चाकू सुरे याचीही धमकी देत असतात, अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. याकरिता पालक मुलांना सोडवण्यासाठी शाळेत येतात. जे वाहन चालक मुले वाहतूक करतात ते शिस्तीत गाड्या लावत नाही, भर रस्त्यात गाडी उभी करून देतात. यामुळे मुलींची छेड काढून पळ काढतात. त्यामुळे या परिसरात रोड रोमियोचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. Lokshastranews साठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.